श्रीराम समर्थ. जेव्हा गुरुजींनी एक दिवसाचा मोफत लोलक वर्ग घेतला तेव्हा मला लोलक व पेंडुलम याला डाउजर असे म्हणतात हे माहीत नव्हते आणि याचे नाव ऐकल्यावर आश्चर्य वाटले की लोलक हा सुद्धा आपल्या जीवनातला घटक होऊ शकतो. कारण लहानपणापासून फक्त घड्याळीचे लोलक बघितले होते, पण या लोलकाचा उपयोग आपल्या जीवनात होऊ शकतो असा कधीच मनात विचार आला नाही. त्यामुळे लोल लोलकाकडे मी दुर्लक्ष केले. पण गुरुजींनी जेव्हा पेड वर्गामध्ये याबद्दल सांगायला सुरुवात केली तेव्हा कळले की लोलक हे साधारण नसून विशेष आहे की जे मानवाला योग्य मार्ग मार्गदर्शन करू शकतो. जसजसे गुरुजींचे वर्ग होत गेले तसतसे माझ्या मनात लोलकाविषयी विश्वास व श्रद्धा वाढत गेली आणि मी यावर सविस्तर अभ्यास करायला सुरुवात केली. पहिले वाटले की खरंच हे सत्य सांगेल का, पण काही प्रश्नांची उत्तरे अचूक सांगितली व माझा त्यावर विश्वास दृढ विश्वास बसला. पण याकरिता रामरक्षासारखे स्तोत्र व मंत्र म्हणणे फार अनिवार्य आहे. मी स्वतः आध्यात्मिक असल्यामुळे काही मंत्र पाठ आहेत. हे मंत्र म्हणून मी लोलकाच्या अभ्यासाला सुरुवात करीत गेलो व मला त्याचा फायदा होत गेला, स्वतःसाठी व समाजासाठी. मग लक्षात आले की समाजाची सेवा करण्यास व सोड समस्या सोडविण्यास लोलक हे फार गरजेचे आहे. नुकताच दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागेसंबंधी मी लोलकाद्वारे अभ्यासाच्या दृष्टिकोनातून कोण निवडून येतील याचा अंदाज घेण्यासाठी उपयोग केला व आज ते पंच्याहत्तर टक्के खरा निघाला, कारण अठ्ठेचाळीसपैकी छत्तीस विजयी उमेदवार काढण्यात आले होते. गुरुजींनी शिकवल्याप्रमाणे पूर्वजन्मापासून तर आज व भावी भविष्याचे अंदाज लोलकाद्वारे सहजरीतीने माहिती करून घेता येतो घे घेता येतात. लोलक म्हणजे जणू जादूच आहे असे मला वाटते, पण ते वास्तविक आहे. समाजातील विद्यार्थी, महिला, कुटुंब, व्यक्ती व सर्व व्यवसायातील व नोकरीतील व्यक्तींना त्यांच्या <clears throat> फायद्याच्या दृष्टीने लोलक कामात येत असतो. मग तो शेतकरी असो की कोणत्या क्षेत्रातील व्यक्ती असो, त्याला फायद्याचेच ठरेल. धन्यवाद गुरुजी. माझा प्रणाम त्या लोलकाला. श्रीराम समर्थ.